सकला हे प्रथमेशा हे जगदीशा धावूनी ये रंगणा. हे प्रथमेशा हे जगदीशा धावूनी ये रंगणा. गजानन महाराज हा दास चरणी आपल्या लीन होत आहे.
वरम व तुझा अभिषेक आला. कैलास माता पार्वतीच्या मांडीवर गाढ निद्रा ती दीनवाणी करणा माझ्या कर्णपटलावर पडली. सांग रे भक्ता, एकाएकी स्तवन केलं त्याचं कारण काय?
विघ्ने बहु येती आ आ विघ्ने बहु येती या सव खीळा रंग भरी हा, या सव खीळा या सव खीळा या सव खीळा रंग भरी हा, वर द्यावा मज प्रती गणपती, मंगलदायक तू गणपती.
हे माझ्या प्रिय भक्ता, चिंता करू नको. तुझ्या नाटकातील येणाऱ्या विघ्नांचा माझ्या हाती असणाऱ्या पाश आणि अंकुशाच्या साहाय्याने समूळ नाश करीन. अन्य कोणती इच्छा?
अन्य ही बाले वदती कैसी वदती कैसी वदती कैसी, चिंता मज भाळी चिंता मज भाळी, या सब वरदे युनी मजला, या सब वरदे या सब वरदे या सब वरदे युनी मजला, सांभाळी मम भारी.
हे मम भक्ता, तुझ्या नाटकातील पात्रे आणि बालके देवगुरु बृहस्पतीप्रमाणे भाषण करतील, गण गंधर्वांप्रमाणे गायन करतील, तसेच अप्सरांप्रमाणे नृत्यही करतील, असा मंगल अशा तऱ्हेचा आशीर्वाद आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नांची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रत्न जडित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी घुंगरू मगेश्वरा, हिरे जडित मुकुटा शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्र शुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
आहे. मंगल अशा तऱ्हेचा आशीर्वाद आहे. अशाच प्रकारे माझं भजन पूजन आणि कीर्तन चालू ठेवा. मंगल आशीर्वाद आहे.
विघ्न विनाशक मंगलमूर्ती, विघ्न विनाशक मंगलमूर्ती, दीनाचा कैवारी, दीनाचा कैवारी, शिवसुता भजावे दिनरजनी, शिवसुता भजावे दिनरजनी, शिवसुता भजावे दिनरजनी. आहा.
युगे युगे कलियुगे, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि आता येऊ घातलेला आहे त्या या या देवाचं कलियुग. अर्थात या युगावर संपूर्ण राज्य हे माझं असणार आहे. याचं कारण साड्या तेहतीस कोटी देवतांनी आतापर्यंत मला दूर ठेवलं. तेहतीस कोटी देवतांची आसनं एका ठिकाणी आणि त्यांच्यापासून बारा पावला दूर या या कलिदेवाचं आसन. आणि तोच अग्नी या कलिदेवाच्या हृदयात ज्वलित होत होता आणि त्या अग्नीला आता या ठिकाणी द्वापार युग संपतात कलियुगाला माझ्या सुरुवात होते आहे. पण या देवतांनी माझ्या समोर एक अट ठेवली. हे कलियुगा, तुझा ज्यावेळी कलियुग सुरू होईल त्यावेळी जो कोणी सद्विवेक बुद्धीनं, सद्विवेक विचारानं आणि भगवंताच्या नामस्मरणात लीन होईल त्याच्या वार्तेला तू जायचं नाही. म्हणूनच या कलियुगामध्ये जो कोणी भगवंताचं नामस्मरण करील, भगवंताच्या सानिध्यात राहील, त्याच्या जवळ राहील, त्याच्यावर माझी छाया पडणार नाही. परंतु जो कोणी अविचाराचा वापर करेल, सद्विवेक बुद्धी सोडून वागेल, त्याच्या राशीमध्ये या कलिदेवाचं आगमन असेल. आणि याचा परिपाक, याचा अनुभव आतापर्यंत कलियुग सुरू होता होता बऱ्याच मृत्यूलोकातील मानवांना, पाताळातील दानवांना आणि स्वर्गातील देवतांना आलेला आहे. तरी पण या कलियुगामध्ये कलिदेवाची प्रतिमा मलिन होता कामा नये. कलियुगामध्ये कली देवाचं स्थान अढळ राहावं यासाठी काय करावं हा विचार एक सारखा या मस्तकी धारण केलेला आहे, परंतु त्याच्यावर कोणताही उपाय सापडत नाही आहे. म्हणून प्रत्येक दिवशी माझा आराध्य दैवत महाविष्णू शंभू भोलानाथ यांची आराधना करतोय, परंतु याला कोणत्या प्रकारचं प्रत्युत्तर मिळत नाही. अरे वा, ज्या ज्या वेळी देवतांना प्रश्न पडतो त्या त्यावेळी नारदाचं आगमन होतंय. येऊ दे, पाहूया काय यावेळी घेऊन येतोय.
जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती. कार्यारंभी
कार्यारंभी कार्यारंभी कार्यारंभी तुला कार्यारंभी तुला पूजिती. जय जय श्री गण राज गणपती, जय जय
गणराज गणपती. नारायण जय जय श्री गणराज गणपती. पायी घागुऱ्या ऋण जुन वाजती, पायी घागुऱ्या ऋण जुन वाजती, त्या तालावर नाचे गणपती, त्या तालावर त्या तालावर त्या तालावर नाचे गणपती. कौतुक पाहे शिव पार्वती, कौतुक पाहे शिव पार्वती. जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती. कार्यारंभी तुला पूजिते, कार्यारंभी तुला पूजिते. जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती. नारायण नारायण नारायण. हे ब्रह्मांड नायका, जगज्जीवना, जगतपालका, भक्तवत्सला, करुणा करा या नारदाचा तुला साष्टांग प्रणिपात. हस्ताच्या ठिकाणी चिपळी, स्कंदी ब्रह्मवीणा परिधान करून सदा सर्वदा माझा त्रैलोक्य भ्रमण असतं. दुष्टांचा नाश करणे, सज्जनांचा संसार उजळणे हे माझं प्रथम कर्तव्य आहे. नारायण. भगवंता, तुझं नामस्मरण करत करत आज या कलिदेवापर्यंत माझं येणं झालं आहे. पाहूया काही घबाळ मिळतो का. नारायण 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 नारायण
वा, ज्या ज्यावेळी देवतांना प्रश्न पडतो, मार्ग मिळत नाही, त्या त्यावेळी नारदाचं आगमन होत. अर्थात यावेळी सुद्धा काहीतरी मार्ग मिळेल.
नारायण.
त्रैलोक्य वंद्य पुरुष नारद मुनी या कलिदेवाचा आपल्याला साष्टांग नमस्कार
होईल कल्याण होईल.
नारद मुनी, आपण बोलायला लागलात की हृदयात संशय निर्माण होतो, कारण आपण प्रथम बोलताना होईल
नारायण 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 नारायण. अरे कल्याण होईल.
हे उशिरा बोलला, त्याच्यामुळे हृदयामध्ये धडधड सुरू झाली.
नारायण नारायण नारायण.
पण हो नारद मुनी, योग्य वेळी आपलं या ठिकाणी पदार्पण झालेलं आहे.
म्हणजे
वा, सिंहासनावर आसनस्थ व्हा.
काही हरकत नाही, तुझ्या स्वागताचा मी आनंदाने स्वीकार करतो. नारायण नारायण.
काय कसं काय येणं या कलियुगाच्या आसनापर्यंत.
कसं काय येणं. नारायण नारायण. म्हटलं असतं सहज, नाही नाही तर मुद्दाम सुद्धा.
हे बाकी नारद मुनी, तुमचं प्रत्येक वेळी एकच वाक्य, सहज आणि मुद्दाम, याचा अर्थ तरी काय?
नारायण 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 नारायण. आणि याचा अर्थ, अरे या मार्गाने मी मार्गस्थ होत होतो, म्हटलं तुझी भेट घ्यावी, तुझं क्षेमकुशल विचारावं.
अरे वा
नारायण नारायण नारायण.
नारद मुनी, मी एकाच विचारात मग्न होतो आणि त्याच वेळी आपली पावलं या ठिकाणी आलेली आहेत.
हा नारायण नारायण. तू आणि विचारात.
अर्थात
नारायण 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 नारायण.
हे कलियुग प्रस्थापित झालं, परंतु या कलियुगाची सारी सूत्र या कलिदेवाच्या हाती अजून आलेली नाही.
हा नारायण नारायण नारायण. अरे तोच विचार करतो आहे मी,
मग सांगा
तू देवतांचा घटक आहेस की नाही? नारायण नारायण नारायण.
नारद मुनी, माझ्या नावामध्ये आहे कलिदेव,
अरे म्हणूनच म्हणतोय.
कलिदेवाचा घटक आहे, परंतु या या देवतांनी माझ्या कलागुणांना दूर ठेवत बारा पावलं दूर ठेवले आहे.
नारायण. अरे कलिदेवा, मला सांग रे, तू म्हणतोस मी कली देव आहे, मग मला सांग, या पृथ्वी लोकात तुझी भक्ती कोणी करतो आहे का?
हा हा
नारायण नारायण नारायण. बाकी साऱ्या देवांची भक्ती चालली आहे.
हे मात्र खरं आहे नारदा. आतापर्यंत सत्ययुग झालं, त्रेतायुग झालं, द्वापर युग झालं, प्रत्येक युगामध्ये त्या त्या देवतेची आराध्य अर्चना केली गेली, पण कलियुगात मात्र या कलिदेवाचं नामस्मरण किंवा भक्ती कोणी करत नाही.
हा हा नारायण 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 नारायण.
अर्थात या तिन्ही लोकांना छळ केल्याशिवाय किंवा त्यांना भंडावून सोडल्याशिवाय
अरे कलिदेवा, मृत्यू लोकाच्या ठिकाणी जे ब्राह्मण लोक होम हवन करताय आणि क्षत्रिय लोक त्यांचा सांभाळ करताय, हा हा जेणेकरून ते देव प्रबळ होत आहेत.
हा हा हो संरक्षण करताय.
अरे तुला कोण विचारतो आहे? नारायण.
नारदा,
अरे तुला विचारतो कोण आहे? तुझी भक्तीच कोण करत नाहीये.
होय रे होय नारदा, हे मात्र तुझा त्रिवार सत्य आहे. आणि याच्यासाठी निघाला त्या मृत्यूलोकामध्ये जो कोणी माझी भक्ती नाही करेल त्याला यापासून
होय ना? नारायण ए, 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 थांब, थांब. एवढा घाई गडबडीत निघाला निघालो.
मी माझ्या कर्तव्यावर निघत असताना मध्ये मार्ग अडवण्यात आला.
होय होय, याचं कारण एकच आहे.
याचं कारण असं कोणतं?
अरे कलिदेव जर मृत्यूलोकाच्या ठिकाणी गेला तर सारे देव म्हणतील काय हा गेला आपली भक्ती करायला सांगायला.
मग मी नेमकं करावं तरी करावं.
अरे तुझी एवढी शक्ती आहे हा,
हम्म आहे शक्ती माझी.
मग त्या शक्तीच्या जोरावर एखादा क्षत्रिय उत्पन्न कर ना.
नारद मुनी, याच साठी तुम्हाला त्रैलोक्य वंद्य ही पदवी मिळाली.
होय ना?
अर्थात या ठिकाणी तुमचे शब्द खरे करण्यासाठी आणि माझ्या या कलिदेवाचा भक्ती संसार वाढवण्यासाठी या ठिकाणी मी माझी सारी शक्ती पणाला लावून मी शक्ती तयार करतोय.
हा. नारायण
कोण मी? माझा जन्म कसा झाला? माझी पितृदेवता कोण? माझी मातृदेवता कोण? एक सारखा विचार करतोय. एवढंच नाही तर मला लागली ती तुषार आणि एक सारखा जगांनी पेट घेतोय. यावेळी भुक्याचा शांतवन माझा कोण करणार? यासाठी चारी बाजूला माझे नेत्र फिरताय. होय, माझा भुक्याचा शांतवन हा माझा नाही, हा माझा भक्षा. ये ये.
कोण आहात तुम्ही? तुमचा वरदहस्त माझ्या मस्तकी ठेवतात, माझा भडकला प्रेम शांत झाला.
हे बालका, मी म्हणजे कोणी दुसरा तिसरा नसून तुझा जन्मदाता,
म्हणजे माझी जन्मदाता पितृदेवता तुम्ही, मग माझी माता कोण?
अर्थात तुझी माता आणि पिता, कारण तुझा जन्म हा अयोनी संभवापासून झालेला आहे, म्हणून फक्त पिता आणि माता मीच आहे.
म्हणजे माझी माताही तुम्ही, माझा पिताही तुम्ही.
अर्थात
मग सांगा हो, मला का म्हणून जन्माला घातलात?
या याचं कारण एकच आहे,
आणि असं कोणता?
जर का पुत्र असताना पित्याचा जर का अपमान होत असेल, पित्याची इच्छा पूर्ण होत नसेल, तर तुमचा
पिताचा अपमान कोणी केला त्याचं नाव कसं करा. क्षणाचा विलंब निघाला.
मला सांग,
उचलत्या पावलाने जात असते, तुमच्या मुखावाटे शब्द बाहेर पडले. थांब, का आणि कशासाठी थांबवलात?
बालका, अरे तो पित्याचा अपमान झाला, पित्याची इच्छा पूर्ती व्हावी यासाठी कसलाही विचार न करता तात्काळ निघाला.
तर पायाची आज मस्तकाला भिडून आली.
बरोबर.
कोण जर का पिताचा अपमान केला असेल तर मग सांगा हो, कोणता पुत्र सहन करू शकतो?
अरे पण तू जाणार कुठं याचा ज्ञान तुला नसताना तू जाऊन करणार का?
हम्म
यासाठी तुला थांबविण्यात आलं.
योग्य बोलतात तुम्ही. मी जाऊ कुठं? कोणी तुमचा अपमान केला फक्त त्याचं नाव कथन करा.
बालका, हे चालू असलेलं युग हे माझा एक कलिदेवाचा युग. प्रत्येक युगामध्ये त्या त्या देवतेचा भक्त संसार तयार झाला, पण या कलिदेवाचा भक्त परिवार अद्याप तयार झालेला नाही. आणि याला कारण ही देवता आणि त्या देवतांना सहाय्य करणारे पृथ्वीवरील मृत्यूलोकातील ब्राह्मण. ब्राह्मण हे आविर्भाव देतात, होमहवन करतात आणि त्याची शक्ती देवतांना मिळते.
ताजी, जर का त्याने तुमचा अपमान केला असेल तर अपमानाचा बदला घेण्यासाठी यावेळी क्षणार्धात निघालोय.
प्रथमतः मृत्यूलोकात जाऊन ब्राह्मण जे होम हवन करतात त्यांचं पारिपत्य करण्याच्या पूर्वी त्या ब्राह्मणांचं संरक्षण करणारे क्षत्रिय राजा करते यांना पहिल्यांदा तुझ्या हस्तगत कर आणि त्यानंतर पुढचं पाऊल टाक.
शबास. मग पिताजी, तुमच्या मुखावाट्यात निघालेला शब्द परिपूर्ण करण्यासाठी हा पुत्र जाईल, हा पुत्र तिथपर्यंत जाईल, पण कोणी का विचार असेल का रे तुझ्या देहाला नामविधान काय? मग सांगा हो, मी त्यांना काय सांगू?
हुशार आहेस, अर्थात हुशार असणार, कारण माझा पुत्र आहे.
नारायण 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 नारायण
ज्या ज्या वेळी कोणी समोर आल्यानंतर नामाविधान हे विचारणं आणि कथन करणं हे आपलं कर्तव्य आहे.
योग्य आहे ना?
अर्थात आजपासून तुझ्या देहाला संज्ञा तोळ भैरव.
नारायण
माझ्या देवाला संज्ञा टोळ भैरव, टोळ भैरव, टोळ भैरव.
हा,
झालं माझ्या मनाचं समाधान.
पण तू आता क्षत्रियाशी युद्ध करायला, क्षत्रियांशी मुकाबला करायला निघालाय. अर्थात तुझ्याजवळ शस्त्र असणं गरजेचं आहे.
योग्य बोलता, कारण मी आहे तो निशस्त्र आणि युद्ध करण्यासाठी माझ्याजवळ शस्त्र पाहिजे.
हे अभिमंत्रित करून दिलेला या कलिदेवाकडून मिळणारं शस्त्र घे.
पिताजी, तुम्ही दिलेले शस्त्र आणि जे म्हणून काय तुमची भक्ती करत नाही ती भक्ती करायला लावेल.
हम्म
या कलियुगात भक्ती करायची करायची तर माझ्या पिताजींची. मग क्षणाचा विलंब न करता तुमचा शुभ आशीर्वाद देऊन निघालो.
अर्थात आहे विजयी भव.
निघालो मृत्यूच्या.
नारायण नारायण
मला वाटलं तुम्ही सुद्धा जाताय
नारायण नारायण नारायण. अरे कलिदेवा, तो कुठं जातो वेगाने ते बघत होतो.
असं होय, मला वाटलं त्याच्या बरोबर तुम्ही सुद्धा हवे बरोबर.
नारायण नारायण नारायण.
पण हो नारद मुनी, एक लक्षात आलेला आहे, हा बालक आहे या पृथ्वी तलावर, या पाताल वनात, या स्वर्गात तो अनोळखी आहे, एकटा आहे.
हा हो हो.
अर्थात त्याच्या पाठीपाठी येऊन तो काय करतोय हे पाहून योग्य वेळी संरक्षण देणं हे माझं कर्तव्य आहे. निघालो.
आहे आहे. नारायण नारायण नारायण. भगवंता, हे कलहाचं नाट्य रंगलं आहे आणि ते रंगवणाराही तूच आहेस. निमित्त मात्र मी आहे, परंतु हे कलनाट्य कसं रंगत आहे ते मला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रीतीने तिथे जाऊन पाहिलं पाहिजे, म्हणून अति वेगाने तिथे गेलो. नारायण.